आपले चॅनल, आपला आवाज, कोकण 24 तास.
वंदे मातरम या गीताला 150 वर्ष पूर्ण होत असल्याने कोकण रेल्वे मार्गावरील सर्व स्थानकात आणि कार्यालयांमध्ये वंदे मातरम गाण्याचे समूहगान करण्यात आले.
तुम्ही विद्या, तुम्ही धर्म, तुम्ही रीती, तुम्ही मर्म, त्वं हि दुर्गा दशप्रहरणधारिणी, कमला कमलदलविहारिणी, वाणी विद्यादायिनी, नमामि त्वां नमामि कमलाम् अमला अतुला सुजला सुफला मातरम्। वन्दे मातरम्। श्यामलां सरलां सुस्मितां।
भूषिता धरणी धरणी मातरं वन्दे मातरम्, वन्दे मातरम्.
भारत माता की.
थोर दिवंगत कवी आणि साहित्यिक बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी रचलेल्या वंदे मातरम गाण्याला 150 वर्ष पूर्ण झाली. हे गीत प्रथम त्यांनी लिहिलेल्या आनंद मठ नामक त्यांच्या अत्यंत गाजलेल्या कादंबरीचा भाग होते. नंतर हे गाणं राष्ट्रगान म्हणून स्वीकारण्यात आले. या गाण्याचा शतकोत्तर सुवर्ण महोत्सव 7 नोव्हेंबर 2025 पासून एक वर्षभर साजरा होणार आहे. या निमित्ताने कोकण रेल्वेच्या सर्व स्थानकात विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कोकण रेल्वेच्या रत्नागिरी विभागीय कार्यालयासह सर्व स्थानकात रेल्वेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी एकत्र येत या गाण्याचे समूह गान केले. विभागात कार्यालयात विभागीय व्यवस्थापक शैलेश बापट आणि अन्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. कोकण रेल्वेच्या मार्गावरील सर्व स्थानकात वंदे मातरमचे समूहगान करण्यात आले. यावेळी स्थानिकांमध्ये उपस्थित असलेले प्रवासीही या उपक्रमात उत्साहाने सहभागी झाले.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.